नमस्कार मित्रांनो, MPSC Vision आपल्या फ्री एज्युकेशन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रातील खडक आणि खडकाचे प्रकार हा टॉपिक पाहणार आहोत. आर्कियन काळातील खडक हा महाराष्ट्राचा पायाभूत खडक आहे. यामध्ये प्रकार आहेत ग्रॅनाइट, नीस आणि चिस्ट.
आर्कियन काळातील खडक हा महाराष्ट्राच्या चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली व सिंधुदुर्ग ह्या जिल्ह्यामध्ये आढळतो. ह्या खडकाचे थर नांदेड जिल्ह्यामध्ये काही प्रमाणात आढळतात. धारवाड प्रणालीतील खडक marble, mica, sillimanite, granite, hornblende, quartzite ह्या खडकामध्ये धारवाड प्रणालीच्या खडकामध्ये मंगल म्हणजेच मॅग्नीज हे खनिज सापडते. कडप्पा काळातील खडक याचे तीन प्रकार आहेत, शेल, लाईमस्टोन आणि क्वार्टझाईट. पाठीमागे आपल्याला काही नमुने दिसत असतील चित्रामध्ये. ह्याचा आढळ होतो यवतमाळ, चंद्रपूर, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग ह्या जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, नेक्स्ट पाहूयात आपण वाळू मिश्रित खडक. रंग लाल असतो, हा आढळतो फक्त एका जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये, ते म्हणजे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, आणि याचा उपयोग झालेला आहे आतापर्यंत उत्तर भारत ऐतिहासिक इमारतीच्या बांधकामासाठी वापरण्यात आलेला आहे. यावर प्रश्न पण येऊन गेलेला आहे. नेक्स्ट पाहूयात आपण गोंडवाना खडक. गोंडवाना खडक ह्या खडकाची निर्मिती वनस्पती आणि प्राण्यांचे अवशेष जमिनीखाली लाखो वर्षापूर्वी गाडल्या गेल्यामुळे झालेले आहे. ह्या खडकाला दगडी कोळशाला म्हणजे गोंडवाना खडक आढळतो नागपूर, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती ह्या जिल्ह्यामध्ये. यामध्ये दगडी कोळसा हा सापडतो, त्यामुळं गोंडवाना काळातील खडकाला आर्थिक महत्त्व जास्त आहे. नेक्स्ट आहे ज्वालामुखी खडक. मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल महाराष्ट्राची भूमी ही बेसाल्ट खडकाने बनलेली आहे असे म्हणतात. ठीक आहे, नेक्स्ट पाहूया आपण जलजन्य खडक. हा खडक फक्त नद्यांच्या खोऱ्यामध्ये आढळतो. ह्या खडकाचा उपयोग सिमेंट आणि विटा तयार करण्यासाठी होतो. आजच्या लेक्चरमध्ये मला आपल्याशी एवढंच बोलायचं होतं. लेक्चर कसं वाटलं हे नक्की लाईक आणि कमेंट करून मला सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.